राज्याच्या जिल्ह्यातील अनेक शासकीय रुग्णालयांमध्ये अग्निशमन यंत्रणाच कार्यरत नसल्याने येथील अग्निसुरक्षा रामभरोसे असल्याचं नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या म्हणजेच कॅगच्या अहवालातून उघड झालं आहे. मागील काही वर्षात राज्यातील रुग्णालयांना आग लागल्याच्या काही दुर्घटना घडून रुग्णबळी गेले. या पार्श्वभूमीवर सरकारने रुग्णालयातील अग्निशमन व्यवस्था अधिक सक्षम करण्याचे आदेश दिले. मात्र कॅगने 50 सरकारी रुग्णालयांची चाचपणी तपासणी केली असता यापैकी 36 रुग्णालये अग्निशमन विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतले नव्हते. 22 रुग्णालयांनी धूर शोधक यंत्र बसवले नव्हते. 20 रुग्णालयांनी आगीची सूचना देणारी यंत्रणाच बसवली नव्हती. 21 रुग्णालयात आग लागल्यास रुग्णांना त्वरित सुरक्षित स्थळी हलवण्यासाठीचा मार्गच दाखवण्यात आलेला नव्हता. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, पुणे, कोल्हापूर आणि नांदेड या जिल्ह्यातील बहुतांश रुग्णालयांनी विभागाच्या शिफारसींची पूर्तताच केलेली नसल्याचा धक्कादायक अहवाल कॅगने प्रकाशित केला आहे. राज्यातील अनेक ग्रामीण रुग्णालयांची आगीच्या तडाख्यापासून बचाव करणारी यंत्रणा रामभरोसे आहे. राज्यात झालेल्या अनेक जिल्हा रुग्णालयांमध्ये आगीच्या दुर्घटना घडल्या होत्या. यानंतर या रुग्णालयांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. अनेक नर्सिंग होम आणि सर्वसाधारण रुग्णालयांना अग्निसुरक्षेचे प्रमाणपत्र देखील नसल्याचं दिसून येत आहे. काहींमध्ये ही यंत्रणा असली तरी त्याची मुदत संपल्याचं दिसून येते. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. आगींवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणतीही ठोस यंत्रणा नसल्याने एखादी दुर्घटना घडल्यास मोठी हानी होऊ शकते. शासकीय सर्वसाधारण रुग्णालयांची अवस्था वाईट आहे. या रुग्णालयांमध्ये अडगळीच्या ठिकाणी भंगाराचं सामान ठेवलं जातं. सतत वर्दळ असलेल्या या रुग्णालयात सुरक्षा यंत्रणा आणि आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा सक्षम असायला हवी. मात्र अग्निसुरक्षेबाबत या रुग्णालयात हेळसांड होताना दिसते आहे. त्यामुळे शेकडो रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. दररोज हजारो रुग्णांची ये-जा असलेल्या आणि 100पेक्षा अधिक आंतररुग्ण असलेल्या रुग्णालयात रुग्णांबरोबरच डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी अग्निसुरक्षा महत्त्वाची असल्याचा प्रशासनाला विसर पडला आहे. दोन्ही रुग्णालयात अग्निशमन यंत्रणाच बसवण्यात आली नसून या रुग्णालयात ही यंत्रणा अत्यावश्यक असल्याचा अहवाल अग्निशमन विभागाकडून पालिका प्रशासनाला देण्यात आला आहे.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.